अरे सुकायच्या,
यानंतर मामा जितका महत्वाचा आहे तितकीच मामी महत्वाची आहे. मामी जोपर्यंत सिग्नल देत नाही तोपर्यंत मामाचा दिवा लागत नाही, म्हणून मामी येते. अभिजित बालाजी जाधव.
मी का कमी आहे का? दिसते ना दीपिका पादुकोण.
अर्थात मामा जरी कमी असला तरी मामी कधी आणि कुठेच कमी नसते, अशी मामी आपल्या समोर आहे. त्याच्यानंतर आपण बोलवतो कार्तिकला. सोहम बालाजी सगर हा कार्तिकच्या भूमिकेत आहे आणि आपल्या समोर येतोय कार्तिक.
अरे मित्रांनो, मी आहे कार्तिक. मी हौशाबाईचा नवशा.
धन्यवाद. यानंतर ज्या मुलीसाठी एवढी खळबळ चालू आहे ती स्वप्नसुंदरी आपल्या समोर अवतरतीये आणि म्हणून मी या ठिकाणी आमंत्रित करतोय शिवानी उमेश खाडे हिला मुलीच्या भूमिकेमध्ये.
मामीची मुलगी, माझा बी जीव गुंतला.
न जाणो असं कधी आणि किती आणि कित्येकांचे जीव कुठं कुठं गुंतले याची खबर प्रत्येकालाच आहे आणि म्हणून या सगळ्याच्या जीवाची गुंतवणूक आणि त्याची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला हवा असतो भटजी. भटजीच्या भूमिकेत आपल्या समोर येतोय कृष्णा. मी कृष्णाला आमंत्रित करतोय भटजीसाठी.
हा भटजी, पण जगन्नाथ लग्नाला होतो.
धन्यवाद. आणि म्हणून आता क्षणाचाही विलंब न करता आपण बघूया नवं आपल्या समोर येणारं नाटक. मी परत एकदा सगळ्यांना आमंत्रित करतोय, सर्व कलाकारांनी स्टेजवर यायचंय आणि आपण नाटक घेतो हुंडा नको मामा मुलगी द्या मला.
या गीताच्या नाटकाच्या पूर्वी जे गीत या ठिकाणी सादर झालेलं आहे त्या गीतासाठी डी ग्रुप आणि काशीनाथजी राठोड यांच्या वतीने एकशे एक रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. धन्यवाद. संदीप राठोड आणि काशीनाथ राठोड यांच्या वतीने दोनशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. देणगीदारांचं पुनः पुनश्च संयोजक कमिटीच्या वतीने धन्यवाद. हुंडा नको मामा मला पोरगी द्या या नाटकासाठी एक वेळेस जोरदार टाळी रसिक श्रोत्यांना विनंती आहे की आपणाला भविष्यामध्ये ही अडचण येणार नाही त्यासाठी टाळी वाजवूया.
काय हो मंडळी, मजेत आहेत ना हो? पण मी अजिबात मजेत नाही बघा. मी बत्तीस वर्षाचा झालो, अजून लग्न नाही. मला कोण जवळ पण बसू देत नाही बघा. मला कोणी मुलगीच द्यायला तयार नाही ना. तसं म्हटलं तर मुलींची संख्या पण कमीच आहे. प्रत्येक एक हजार मुलांमागे आठशे पन्नास मुलीच आहेत, उरले दीडशे. काय करावे त्यांनी, कुठे जावे? लय भयंकर प्रश्न आहे राव. आता सध्याचा अवघड झालंय. प्रत्येक स्त्रीला वंशाचा दिवस पाहिजे, घराला वारीस पाहिजे. वारीस नावाचा व्हायरस काय मेंदूतून जाईना बघा. ओ वारीस नावाचा व्हायरस काय मेंदूतून जाईना. अहो एकविसव्या शतकात हे विचार करणे महामूर्खाचे लक्षण आहे. एकविसव्या शतकात हे विचार करणे महामूर्खाचे लक्षण आहे. अहो मुलींनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून किती प्रगती केली आहे. जाऊ द्या, यावर कितीही बोललं तर कमीच आहे बघा. मग आता आज मला माझ्या दूरच्या मामाकड मुलगी बघायला जायचंय. तिथून निरोप आला बघा मला. पण जवळच्या मामाकडे माझा वास सुटलाय. अहो जनता जनार्दन, तुम्ही लोक सांगू नका बरे. मी दोन तीन डझन मुली बघितल्या, सगळ्या मला पसंत होत्या, पण मला कोणीच पसंत केलं नाही बघा. आता मामाच्या गावाला जातो. अरे त्याच्या आईला, हे तर मामाचं घर नाहीये. पुढं बघतो. आता आलं मामाचं घर. मामाला आवाज देतो. मामा, ओ मामा, मामा, ओ मामा. मामा पर्यंत आवाज गेला की नाही वाटत. मामा झोपला की काय? आता मामाला वेगळ्याच पद्धतीने आवाज देतो. मामा रे मामा, ये रे मामा, मामा रे मामा, ये रे मामा, आवडीचा मामा, ये रे मामा, हे मामा, हे मामा, ये ना लवकर.
कोण आहेस रे तू?
मी हौशाबाईचा नवशा.
असं होय, म्हणजे औषधाचं नवशाचं बेणं तू. असू दे, मला घेणं का देणं.
अहो मामा काय बोलताय, मुलगी बघा निरोप होता ना तुमचा, म्हणून आलो इथं.
माझी मुलगी बघायला? पण मी ऐकलं की तू दोन तीन डझन मुलगी कुणी तुला पसंत केली नाही, कुणी तुला पोरगी द्यायला तयार नाही.
अर त्याच्या आईला तुम्हाला कोणी सांगितलं? काय राव, ठरलं होतं ना आपलं, काय सांगायची नाही म्हणून. काय राव, वास सुटलो माझा.
माझे दाढी आणि केस मुख पाठी झाली नाही.
अहो मामा, तुम्ही म्हणता ते खरंच आहे, पण तुमच्या मुलीला सुखात ठेवेन ना मी.
आधी बघून तर घे, बघण्या अगोदर म्हणतो सुखात ठेवी ना मी.
बर बर, लवकर, लय अर्जंट आहे मला.
बर बर ठीक आहे, बोला तो बोला तो, गडबड करू नकोस. भागू, ए भागू, भागू, ए भागू,
असलं कसलं ना भागू?
चंद्रभागाचे झाडाने भागू म्हणतो.
भा गु हे कसलं नाव?
काय झालं रे?
काय नाही काय नाही, नाव छान छान आहे.
ठीक आहे, बोला तो, गडबड करू नकोस. भागू, ए भागू, बाहेर आ लवकर.
अरे वा, ही तर एकदम झक्कास दिसते.
माझी जोडी मस्त जमेल. अरे सुकायच्या, ही बायको माझी,
मामी इतकी सुंदर दिसते तर मामीची मुलगी किती सुंदर दिसेल. सुकायचा नाही मी, हौशीचा आहे.
ही बायको माझी.
बर बर, मला वाटलं हीच आहे. जमतंय आमचं झिंगट.
मी काय कमी आहे? दिसते ना दीपिका पादुकोण.
माझं कोण?
अहो मामा, मामी म्हणते ना ती दिसते ना हिरोईन दीपिका पादुकोण वाणी.
असं होय, मला वाटलं.
अहो तुम्ही डोक्याने पण म्हातारे झाला, मला समजूनच येत नाही.
माझ्यात काय कमी आहे?
कमी झाले बुटका कुठला की. अहो मामा, अहो मामी, तुमच्या भांडण बघायला आलो नाही. अहो मामी, तुमची मुलगी बघायला आलोय. माझी खिचडी शिजायच्या आधीच भगवण्याला लाथा मारू लागले.
बर बर बोलवतो. शकू, हे बेटा शकू,
शकू म्हणजे
शकुंतला.
बर आहे बर आहे, मला फक्त पोरगी हवी. नाव काही का ना, उपाशी आहे ना मी.
म्हणजे
मला खाऊ घालायला कोणी नाही ना, तेच म्हणायचं होतं ना मला.
बर बर ठीक आहे, बोलवतो बोलवतो, गडबड करू नको. शकू, शकू, ए शकू, बाहेर ये लवकर बेटा.
बघून घ्या व्यवस्थित.
धन्यवाद मामी. मुलगी तर लय चाबरी दिसते. तुझं नाव काय शकू?
या बेहना तर मला बेहना दिसतोय, नाव घेऊन नाव विचारतोय.
घाबरलोय ना मी, त्यामुळे होतंय असं.
घाबरायसारखी डेंजर दिसते का मी? विचार लवकर, काय विचारायचे आहे?
तुझं नाव काय आहे?
शकुंतला.
तुझ्यात जीव गुंतला शकुंतला, तुझ्यात जीव गुंतला.
माझा बी जीव गुंतला गुंतला, माझा बी जीव गुंतला.
माय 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 माय, काय छान म्हणतात दोघं. आणि तुम्ही
काय भसाळा आवाजाची?
मग जमलं समजावं.
जमलं बिमलं काही नाही. माझी एक अट आहे, ते सांगायचे आहे.
तुझा असू दे, सांगू नकोस.
राहू दे मग.
बर बर सांग, मला गरज आहे ना तुझी.
मी एकवीसव्या शतकातली मुलगी आहे. घरातील सगळे कामे मिळून करावी लागेल.
बर बर, मी भांडे घासेन, कपडे धुवेन, झाडू पोछा करेन आणि सगळे काम करेन, स्वयंपाक करेन आणि तुला फुलासारखे जपेन.
अरे सुकायच्या,
काहीच नाही मामा, हौशीच आहे.
तू कोणाचं का असणार? हुंडा म्हटलं की वाढू दे यादीतलं नाव.
मला बर बर मामा, मला हुंडा नको, फक्त पोरगी द्या मला.
अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी, जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो पंधरा तोळे सोन्याचे दागिने द्या तिला, पंधरा तोळे सोन्याचे दागिने द्या तिला, आणि हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. आणि हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
ठीक आहे, चला लग्न लावू. नवरीचे मामा आणि नवरदेवाचे बाबा केळकर यावे. सगळ्यांना अक्षदा पोचलं का? सर्वजण शंभर रुपये हातात ठेवावे आणि लग्न झाल्यानंतर दक्षिणा म्हणून माझ्या हातात द्यावे.
डोंबाळे सर, माईकशी संपर्क साधा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामेणांतर संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
अरे चुकायचे, चुकायचं नाही, आहे. आहेर दिल्याशिवाय कोणी जेवण करायचं नाही. प्रत्येकाने शंभर रुपये द्यायचं, मगच जेवण करायचं.
भावांनो, माझं तर इथं झालं बघा, तुम्ही तुमचं बघून घ्या. थांब रे, सोड.
अरे चुकायचे, ती बायको आहे माझी.
या लग्नाच्या खुशीत मला काहीच कळणार, बायकोला नेऊ का मामीला नेऊ?
धन्यवाद.